आता इथून पुढचं जे सह्याद्री कारखान्याच्या संदर्भात तुमचा काय अजेंडा राहणार आहे? तुम्ही सभासदांसाठी काय आग्रह धरणार, म्हणजे कशा पद्धतीने तिथं हे करणार, ट्रीट करणार?
आमची यामध्ये भूमिका राहणार आहे की जे आज नऊ हजार सभासद यांनी वारस नोंदीपासून वंचित ठेवलेत, त्यांना त्यांचा मूलभूत अधिकार आहे वारस होण्याचा, तो अधिकार त्या ठिकाणी आम्ही मिळवून देणार आहे. त्यांनी जो शब्द दिला आहे की काय ना आम्ही एप्रिलपासून तुम्हाला फ्री साखर देणार आहे, ती साखर आम्ही फ्री द्यायला लावणार आहे. त्याच पद्धतीनं आज कारखान्याचं जे एक्सपान्शन चाललेलं आहे, आज तुम्ही जर बघितलं तर आज तीन वर्ष झालं जवळपास एक्सपान्शनचं काम चाललं आहे, आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही. शेवटी हा पैसा सभासदांचा आहे आणि त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी शासन स्तरावरून या गोष्टींची चौकशी लावणे असेल किंवा त्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सभासदाच्या हिताचा विषय त्या ठिकाणी आम्ही ताकदीनं उतरणार आहे. त्यामध्ये
दादा, वारस नोंदी न लावण्यामागचं नेमकं कारण काय?
वारस नोंदी लावल्या असत्या तर हे नऊ साडेनऊ हजार सभासद मतदानात आले असते. आणि वारस नोंदी अजिबात केल्या नाहीत असं नाही, जो माझ्या गटाचा असेल त्याची पेंडिंग ठेवायची, तो त्यांच्या फार जवळचा आहे त्याची वारस नोंद करायची, तर फिल्टर करून हे केलेल्या गोष्टी आहेत. म्हणून मी आज म्हणतोय ना की आजसुद्धा त्यांनी ते सगळे वारस नोंद करावी, परत एकदा इलेक्शनला सामोरं जावं, कारखाना जिंकून दाखवावा. आजसुद्धा मी म्हणतोय त्या ठिकाणी, आणि माझी पण तयारी आहे. त्यानंतर विधानसभेला सुद्धा मी राजीनामा देतो, परत एकदा आपण लढूया. जनमानसात कोणाची किंमत जास्त आहे किंवा आज या ठिकाणी कोणाकडं जनमानसांचा कौल आहे त्या ठिकाणी आपण जनतेमध्ये जाऊन घेऊ शकतो.
कारखान्याचं इलेक्शन ईव्हीएमवर झालं असतं तर हा आरोप झाला असता राज्यात. कारखान्याचं इलेक्शन बॅलेट पेपरवर न होता ईव्हीएम मशीनवर झालं असतं.
हं. हं. जरी मशीनवर झालं असतं तरी तेवढीच मतं पडली असती. हे आज काय आहे, महाविकास आघाडीला संपूर्ण राज्यानं नाकारलेलं आहे आणि त्यांचा जर बघितला तर टॉपचा विषय हाच आहे की ई व्ही एम. पण त्यांना एक कळणं झालं आहे की सहकारातलं इलेक्शन, जनरल इलेक्शन, मतदार किती, मी तुम्हाला सांगतो की हार्डली सहा टक्के मतदारानं यात मतदानात भाग घेतला आहे कार्ड उत्तरमधल्या. तुम्ही चौऱ्याण्णव टक्के लोकही बाहेरच आहेत, तुम्ही सहा टक्के. आणि ते सभासद करताना सुद्धा या ठिकाणी तुम्ही जे काही ह्या चोपन्न वर्षात केलेत ते तुम्ही एक एक करून तुम्हीच सभासद केलेले आहेत, त्यातल्या दहा हजार सभासद बाजूला आलेत तुमच्यापासून. ही फार मोठा विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि ई व्ही एमचा जो काही विषय तुम्ही म्हणताय ना, अगदी मागं सुद्धा मी सुद्धा डायरेक्ट त्यांना सांगू इच्छितो महाविकास आघाडीला, एवढंच जर आहे तर तुम्ही ई व्ही एम हॅक करून दाखवा ना.
बरं, कोर्टात सुद्धा ह्याच्यावर बऱ्याच वेळा झालेलं आहे. पण काय असतंय, एक समाजामध्ये आज आम्ही म्हणतोय ना की ठीक आहे, आम्ही पराभव आम्हाला मान्य आहे, पण त्यांची ती पराभव मान्य करण्याची मानसिकता नाही. कुठंतरी त्या ई व्ही एमवर जायचं आणि जनमानसामध्ये सरकार आलं, हे ई व्ही एमवर आलं, काय आले, तुमच्याकडे पण होतं ना सरकार, ई व्ही एम आणलं आहे कुणी, तुम्हीच आणलं आहे ना, तुम्ही पण हॅक करून दाखवायचं ना. अरे त्यामध्ये त्याला काहीतरी सिस्टम पाहिजे, काहीतरी टेक्नॉलॉजी पाहिजे.
सर्वोच्च न्यायालयानं सगळ्याच राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना सांगितलं की ते हॅक करून दाखवा, तर कुणी गेलं नाही.
हां, तरीसुद्धा हा मुद्दा सोडायला मागत नाहीत. पण मुळात आमचं म्हणणं आहे की त्याच भ्रमात हे राहणं गरजेचं आहे. ह्यांना ह्यांची जनमानसामध्ये संपलेली जी काय पत आहे ही संपली असं न वाटणं हे सुद्धा आमच्या महायुतीसाठी चांगलं लक्षण आहे, चांगली गोष्ट आहे.
आता धैर्यशील कदम आणि तुम्ही एका पक्षात असून तरी की मनोज घोरपडे यांच्या मोठेपणामुळे मला पॅनल टाकावं लागलं.
बेसिकली तर त्या बाबतीत मी तुम्हाला थोडंसं सांगतो, मला खरं तर त्यावर फार बोलायचं नव्हतं, पण ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो की बाबा कशा पद्धतीनं पुढं जाणं गरजेचं आहे, त्यामध्ये जवळपास एकवीसमधील नऊ सीट्स, आणि त्या सीट्स पण सांगतो, कोरेगाव तालुक्यातले तीन, खटावमधले एक चार, वहागाव, तळबीड, त्याच पद्धतीनं नडशी, कोपर्डे हवेली आणि ऑदरमधली एखादी, अशा नऊ सीट्स द्यायची आमची तयारी होती. आणि त्या माध्यमातून तसं बोलणंसुद्धा झालं होतं. परंतु त्यांना वाटलं असेल बहुतेक त्यांची त्यापेक्षा जास्त ताकद आहे किंवा काय, त्यामुळे त्यांनी ते आजमावली असेल.
सभेमध्ये ऐकलं की पैसे घेऊन त्यांनी सगळं पॅनल केलं उभं. कारण पैसे घेतले.
नाही, काय जिल्हाध्यक्ष पद बदलणार आहे म्हणून काय
ते काय खरं आहे का?
हे खरं
हा
नाही नाही दादा, हे खरं आहे का?
जिल्हाध्यक्ष पद बदलणार
हा
ते तालुक्यात चर्चा होती,
हे खरं आहे का?
ते आपलं पत्रकारांनी त्याचा शोध लावावा, आम्ही काय त्यात बोलणार नाही आणि बोलायचं
तालुक्यात.
नाही, पैशाचा ऐका, तिन्ही पॅनलमध्ये पैशाचा मोठा बाजार झालाय.
पण नाही.
अगदी सत्तेची पॅनलने काय अगदी काही चिचुक दिले नाही, पैसे दिले, मीडियाला बी वाटलं असेल काय. या सर्व निवडणुकीमध्ये तुम्हाला काय अनुभव आला असा वेगळा की सरकारामध्ये बाबा लोकांच्यात नाराजी आहे किंवा लोकांचा उठाव आहे?
आता काय झालं, इलेक्शन होऊन फक्त चारच दिवस झालेले आहेत, त्यामुळे त्याचा अभ्यास करावा लागेल आणि तो अभ्यास चालू आहे माझा की बाबा नक्की काय झालं, कारण आपण सुद्धा आपलं सिंहावलोकन करणं गरजेचं आहे की ठीक आहे पराभव झाला झाला आम्ही मान्य केला, पण तो का झाला याच्या तळापर्यंत जाण्याचा आणि त्याचा एकच बेसिक खऱ्या अर्थानं जर बघितलं तर मतदार ठरवण्याचा अधिकार ज्यावेळेला तुम्हाला असतो, उद्या ग्रामपंचायतला जर असे अधिकार दिले आणि तुमच्याकडे बॉडी आहे तर तुम्ही कोणाला निवडणार आहे त्यात सभासद म्हणून? या ठिकाणी जे तुमच्या फॉर आहेत तीच मंडळी निवडणार. सोसायटीमध्ये सुद्धा तीच सिस्टम चालते. त्यामुळे जनरल इलेक्शन आणि सहकार, सहकारात क्वचित ठिकाणी बदल होतो. आज ज्या संस्था भारतीय जनता पार्टीकडे आहेत, उद्या त्यांचंसुद्धा बॅलेटवरच तिथं या ठिकाणी मतदान होणार आहे. माझं जे इथं आव्हान आहे, त्यांनी तिथं फक्त इलेक्शन लावून दाखवा. लढायचं आणि जिंकायचं नंतरचा विषय आहे. फक्त एकवीस उमेदवार तिथं उभे करून दाखवावेत भारतीय जनता पार्टीच्या काही ज्या सहकारी संस्था आहेत त्यामध्ये. कारण हा विषय असा आहे की सहकार म्हणायला आहे, शंभर टक्के मालकी हक्काचाच विषय आहे या ठिकाणी.